ठाणे शहरात अनेक ठिकाणी क्लस्टर योजना राबवण्यात येत आहे. त्यातून ठाणे शहरातील मोठ्या प्रमाणात असलेल्या जुन्या आणि अनधिकृत इमारतींचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. या योजनेतून ठाणे महानगरपालिका हद्दीत एकूण चव्वेचाळीस नागरी पुनर्निर्माण आराखडे तयार करण्यात आले असून हजारो हेक्टर जमिनीचा पुनर्विकास करण्याचं योजलं आहे. क्लस्टर योजनेमुळे शहरातील नागरिकांचा योग्य विकास होईल का, त्याचबरोबर हजारो हेक्टर जमिनीवरती होणाऱ्या इमारतींमुळे ठाण्यातील लोकसंख्या चार पटीने वाढणार आहे. तसेच शहरात अनेक ठिकाणी पाण्याची समस्याही तीव्र आहे. शहराला स्वतःचं धरण नाही. लोकसंख्या वाढते, वाहनांची रहदारी देखील वाढते. शहरात वाहतूक कोंडीची समस्या देखील तीव्र होत आहे. शहरातील अस्वच्छतेमुळे पर्यावरणाचा प्रश्न ऐरणीवरती येऊन ठेपला आहे. अनियोजित योजनांमुळे शहराचे विद्रुपीकरण होत चाललं आहे. त्यामुळे क्लस्टर विकास सारख्या प्रकल्पाबाबत पुन्हा नव्याने सर्वसमावेशक विचार करण्याची मागणी निवारा हक्क समन्वय समितीने केली आहे. तसेच याबाबत जर का योग्य विचार केला नाही तर मंत्रालयावरती मोर्चा नेण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. यामध्ये मानपाडा, गणेशनगर, आझादनगर येथील रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ठाणे शहरामध्ये गणेशनगर, मानपाडा, मनोरमा नगर, आझादनगर ह्या ठिकाणी जो म्हणजे ठाणे शहरामध्ये जो क्लस्टर योजना राबवायची शासनाने ठरवलेली आहे. अन्न वस्त्र निवारा हा मूलभूत गरज जनतेची आहे, पण ह्या ठिकाणी जे प्रशासन क्लस्टर योजना राबवत आहेत ते सर्वसामान्य जनतेच्या म्हणजे हिताचं नाही आहे. त्यांच्यावर म्हणजे पाय देऊन बिल्डर कुठेतरी आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. प्रशासन जनतेला मारू पाहत आहे आणि बिल्डर धार्जी धार्जिन योजना ह्या राबवत आहेत. क्लस्टरचा ह्या ठिकाणी सर्व जनता ठाणे शहरामधली बऱ्याच ठिकाणी सगळे क्लस्टर योजना आहे, एस आर ए आहे, इंत म्हणजे मोडकळीस आलेल्या बिल्डिंग आहे, ह्या लोकांना जबरदस्ती करून त्या जागेवरून हटवून त्या लोकांना मारू पाहत आहे. त्यांना सुख सुविधा न देता, लाईट पाण्याच्या सुविधा न देता त्यांना मारून टाकण्याचा हा मानस प्रशासनाचा आहे, ठाणे महानगरपालिकेचा आहे. बिल्डर बिल्डरला आणू पाहतायत आणि आपली पोळी भाजून घेतात आणि जनतेला मारण्याचा कट हा प्रशासनाचा आहे. या ठिकाणी आम्ही सर्व सर्व ठाणे शहरातील लोक इथे सहभागी झालेले आहेत. क्लस्टर विरोधातनी आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे आणि ह्या ठिकाणी सर्व मिळून आम्ही क्लस्टर योजनेचा निषेध करतो आणि आम्हाला क्लस्टर योजना नको आहे. ज्या आहे त्या आमच्या झोपड्या आम्हाला काफी आहेत, आम्ही तिथे आनंदात आहोत. जबरदस्ती करू नये आणि क्लस्टर योजना आमच्यासाठी राबवू नये, हे आमची प्रशासनाला मागणी आहे. जाहीर निषेध ह्या ठिकाणी.
आमच्या गावात
माझं नाव डी जे बक्षी, मी राहतो घोडबंदर रोड, पाटलीपाडा. आणि क्लस्टर योजना जी आहे याची अंमलबजावणी चालली आहे, पण ती सर्वसमावेशक योजना नाही असं आमचं म्हणणं आहे. आज जर यांना खरोखर झोपडपट्टी हटवून जर स्मार्ट सिटी करायचं असेल तर त्यांनी झोपडपट्टी होणार नाही याच्यासाठी काय योजना केली? काहीच केलेलं नाही. आणि पंच्याण्णव पूर्वीचं जे लोक आहेत त्यांना रेग्युलाइज करायचं होतं, आजपर्यंत त्यांनी केलेलं नाही. दुसरी गोष्ट, हाऊसिंग सोसायटी आहे त्याच्यातल्या नाईन्टी फाय पर्सेंट सोसायटी आज पण डीम कन्व्हेन्स झालेलं नाही आज सुद्धा. मग कायद्याची अंमलबजावणी होते कुठे? मग नवीन नवीन कायदे कशाला काढता तुम्ही? मग आहेत त्या लोकांना सुखाने जगण्यासाठी आहेत त्यांना रेग्युलाइज करून द्या जागा. रेग्युलाइज करणं त्यांचा हक्क करून देणं कायदेशीर आहे. आमची मागणी जमीन महसूल खाली आहे की आम्हाला जमीन महसूल खाली ती जागा द्या,
आज मानपाडा आझादनगर मान पातलीपाडा पातलीपाडा आझादनगर मानपाडा पूर्ण ठाण्याची पब्लिक याच्यामध्ये आलेली आहे. त्याचं कारण काय, आमच्याकडे क्लस्टर योजना जी आलेली आहे ही लोकांना दोन हजार सोळा साली आली असं कळलं जाते, त्याच्यावरती सह्या केलेल्या झालेल्या असतील. जर लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी बॅनर लावून किंवा लोकांना जागरूक केलं पाहिजे. आता आम्ही जे प्रकार बघतो आमच्या इकडे, दुपारी गपचूप लोक झोपलेले असतील तेव्हा त्याच्यावरती नंबरिंग करायला येतात आणि त्याच्यावरती सा कोणाला काही इंटिमेशन देत नाहीत किंवा तुम्ही कशासाठी आलात, काय करताय. साधी गाडी उचलायची असेल तरी ट्रॅफिकवाले सांगतात का तुम्ही तुमची गाडी बाजूला करा, हे घरावरती डायरेक्ट नंबर टाकतात, बोललं की पळून जातात, पुन्हा गपचूप येतात. म्हणजे ही कुठला प्रकार आहे आजपर्यंत लोकांना कळलेलं नाही, कोणाला नोटीस नाही, कोणाला काही नाही. बरं, ही योजना जर त्यांच्या हिशोबाने चांगली आहे तर सगळ्या लोकप्रतिनिधी असतील, सगळ्यांनी येऊन आम्ही सर्व समक्ष एक महासभा घ्या सांगितलेले, त्या महासभेतनं लोकांना कळवा, खालचं देणार, वरचं देणार, डबल देणार, तीन देणार, सगळं फेकाफेकी चालू आहे. लोकांना फुक्त गुमराह करायचं काम चालू आहे. फक्त झोपडपट्टी, पहिला क्लस्टर योजना फक्त धोकादायक बिल्डिंगीसाठी होत्या, धोकादायक बिल्डिंगी त्या न घेता त्याच्यामध्ये कमी एफ एस I मिळत असेल तर झोपडपट्टीकडे वळले, कारण आमच्याकडे फक्त दोन माळे आहेत. दोन माळ्यामध्ये कुठली कुठले अशी झोपडपट्टी पेल्यानंतर कोण मरणार आहे की त्याच्या जी धोकादायक आहे, फक्त त्या जागा हलवायच्या आहेत. आज तुम्ही गांधीनगर सारख्या ठिकाणी जा, प्रायव्हेट बिल्डर आलेले आहेत, त्यांना वीस वीस वर्षाला रूम भेटलेले नाहीत, घरं भेटलेली नाहीत. आणि ज्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत, ज्या कळतायत, जसे की दोस्ती बिल्डर आहेत किंवा ह्या लोकांनी आज अक्षरशः साहेब तिथं धिंडवडे झालेले आहेत, अक्षरशः तिसऱ्या माळ्यापासून लिफ्ट बंद आहे, चुली पेटवलेले आहेत लोकांनी, मेंटेनन्स भरत नाही, त्यामुळे पाणी नाही आहे, लाईटीचा बोजवारा बसलेला आहे. पोलीस स्टेशनला गेलो, साहेब इथं सगळा कचरा आणि घाण पडलेली आहे. पोलीस स्टेशनच्या सिनियरने आम्हाला सांगितलं, साहेब आमच्यावरून कचरा पडतो ना म्हणून आम्ही डोम लावून घेतलाय. ही जर अवस्था आपल्या असेल आणि आडव्या झोपडपट्ट्या उभ्या करत असतील तर त्याच्यातनं तुम्ही काय निष्पन्न करणार आहात? उलट आम्ही आहोत तिथे सुखी आहोत, आम्हाला आमच्या परीने पंचवीस तीस माळे याची गरज नाहीये, तिथे नियमानुकूलित करून द्या, आमचं आम्ही आमच्या परीने करू ना जे करायचं आहे.
नियमानुकूल करून द्या.
फक्त.